नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. चिचोंडी पाटीलच्या त्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांविरोधात पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल झाली आहे. सरपंचांसहित पीडित कुटुंबीय व ग्रामस्थांनी भेट घेतली आहे. शेतजमीन, जागा व इतर प्रॉपर्टी बळकविण्यासाठी ग्रामस्थांविरोधात खोट्या तक्रारी करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांचा बुरखा पांघरणाऱ्या व्यक्तीवर पोलीस प्रशासनानं कारवाई करून त्याचा पर्दाफाश करावा. शेतजमीन, जागा व इतर प्रॉपर्टी बळकवण्याच्या उद्देशानं अल्पसंख्याक समाजातील ग्रामस्थांची अडवणूक करून व खोट्या तक्रारी गुन्हे दाखल करणाऱ्या चिचोंडी पाटील येथील त्या माहिती अधिकार कार्यकर्त्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गावातील सरपंच यांच्यासह पीडित कुटुंबीय व ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिले. तो माहिती अधिकार कार्यकर्ता ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचं नाव पुढे करून ग्रामस्थांच्या विरोधात खोट्या तक्रारी करून त्रास देत असल्याचा आरोप उपस्थितांनी केलाय. यावेळी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार, चंद्रकांत पवार, किरण मोरे, ज्ञानेश्वर हजारे, दौला वडगावचे लहानू पवार, बाबासाहेब जेजूरकर, पीडित कुटुंबीय कौसाबाई सरोदे, विठ्ठल सरोदे, सूर्यभान सरोदे, रखमाबाई सरोदे, अंजना कोळी, माधुरी कोळी, राजू कोळी, संजय कोळी, अक्षय कोळी, युवराज हजारे, पोपट हजारे, अंबादास फिसके आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.
पण ह्यो अधिकार गाजवतो, आम्हाला उठण्याचा प्रयत्न करतो आणि आमच्या मुलावर, आमच्या नातवंडावर हे केस करतो.
कोण
आम्हाला लई तकलीफ काढली आम्ही त्याच्या बाबतीत.
कोणाचा त्रास आहे? कोण आहे?
नाव सांग पहिले.
माधुरी संजय कोळी, चिचोंडी पाटील. आमचं घरकुल येतं ग- दहा वर्षापासून येतात, पण तो सुधीर भद्रे ना आमचे कामच कोणते होऊन नाही देत. घरकुल सुद्धा येऊन देत नाही आमचं, कोणतेच कामं होऊन देत नाही.